Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, जून चौदा, जेव्हा जीवनाचा मार्ग कठीण असतो. जीवनातील कठीण समयास उपयोगी पडणारी ही रचना आहे. Alcoholics Anonymous, पान पंधरा, इंग्रजी. जेव्हा मी एएमध्ये आलो तेव्हा आश्चर्यकारकरित्या मला ए मद्यमुक्त राहण्यास मदत करू शकते हे कळून आले. पण ज्याचा मद्याशी संबंध नाही अशा जीवनातील खऱ्या समस्यांवर एएचा तोडगा लागू पडू शकेल काय? दोन वर्षाच्या मद्यमुक्तीनंतर मला ह्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. माझी नोकरी गेली, शारीरिक समस्या बळावल्या, मधुमेहाचा विकार असलेल्या माझ्या वडिलांचा एक पाय गेला आणि जिच्यावर माझे प्रेम होते ती दुसऱ्याबरोबर निघून गेली. हे सर्व दोन आठवड्याच्या काळात घडले. ह्या सत्य परिस्थितीने माझ्यावर आघात केला. तरीही मला हिंमत देण्यास, मला शांत करण्यास व मला बळकटी देण्यास ए तिथे होती. सुरुवातीच्या काळात माझ्यावर झालेले एएच्या तत्वांचे संस्कार माझ्या जीवनाचा मुख्य आधार बनले. एवढे नव्हे तर नवागतांना मदत करण्याच्या माझ्या प्रयत्नात मी खंड पडू दिला नाही. दुःखांमध्ये स्वतःला वाहवत जाऊ देऊ नकोस व जीवनातल्या घडामोडींना नीट समजावून घेऊन त्याचा स्वीकार कर हे एएने मला शिकविले आहे. Alcoholics Anonymous.